हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Boasted. Boasted हा बोस्टचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. बोस्टेडचा मराठीत अर्थ बढाई मारणे, फुशारकी मारणे, फार अभिमानाने किंवा गर्वाने बोलणे किंवा अभिमानास्पद गोष्ट जवळ असणे होत आहे. बोस्टेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He openly boasted of his talents. दुसरा वाक्य आहे, He boasted that he could run very fast. तिसरा वाक्य आहे, The small town boasted only one school. चौथा वाक्य आहे, She boasted herself of her beauty. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.